नमस्कार मित्रांनो, आज चालू असलेल्या ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य असं बैलगाडा शर्यत एक आदत एक बैल, ठिकाण आहे पेडगाव फाटे. मित्रांनो, पेडगाव फाटे येथे आपला बकासूर सज्ज झालेला आहे. तर साहजिकच सर्वांना प्रश्न पडला होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हीच मी शंभर टक्के आणि खात्रीशीर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आज पेडगाव फाटे येथे मैदान चालू आहे. तिथे मित्रांनो बक्षिसाची रक्कम असणार आहे. प्रथम क्रमांकाला एकसष्ट, द्वितीय एक्केचाळीस अशी जरी बक्षिसं असली तरी पावसाळ्यात कमी मैदान असल्यामुळे आपला बकासूर इथे रवाना झालेला आहे. मित्रांनो, याचं या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे. पी थ्री लाईव्हवर सध्या लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे. चला आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. आपल्या बकासूरचा पैरा कोणासोबत, तुम्हाला माहितीच आहे, एक आदत एक बैल असल्यामुळे बकासूरचा पैरा हा आदतच असणार आहे. तर मित्रांनो, कोणता नंदी आहे? तर मित्रांनो, बकासूरचा पैरा आहे आदत पिस्टन. आदत पिस्टन आणि बकासूर ही जोडी आज पेडगाव फाटे या मैदानात शंभर टक्के पलताना दिसणार आहे. थोड्या वेळातच आदत पिस्टन आणि बकासूर ही जोडी खाली पळायला जाईल. अजूनपर्यंत गट पुकारलेला नाही. माझ्या अंदाजानुसार गट क्रमांक पंचवीस असू शकतो, पण कन्फर्म नाही. पण नक्कीच आदत आणि आदत पिस्टन आणि बकासूर हीच जोडी आपल्याला पेडगाव फाटे येथे आज पलताना शंभर टक्के दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.